महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जे लोक Marathi Yatra या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एकही सेकंद वाया जाणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतो. नाशिक जिल्ह्यातील चार हजार दोनशे सत्तर फूट एवढ्या उंचीवर असलेला अंजनेरी किल्ला, ह्याच किल्ल्याची ओळख होते मारुतीची जन्मभूमी म्हणून. प्राचीन ग्रंथानुसार माता अंजनी यांनी ईसापूर्व या काळामध्ये हनुमानास जन्म दिला होता. या ठिकाणी इतिहासात पाहता हा किल्ला यादव वंशाच्या काळात अकराव्या ते बाराव्या शतकामध्ये बांधला गेला होता. चौदाव्या शतकामध्ये या किल्ल्यावरती दिल्लीच्या सल्तनतने सत्ता केली होती आणि नंतर सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये मुघल आणि मराठ्यामध्ये कडा संघर्ष सुद्धा या किल्ल्यावरती झाला होता. काही पुरावे सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावरती लष्करी दृष्टिकोनातून वापर केला होता या किल्ल्याचा. या किल्ल्यावरती काही जैन गुफा सुद्धा आहेत. या किल्ल्यावरती आजही काही प्राचीन अंजनेरी माताची गुफा, शिलालेख आणि किल्ल्यावरती काही भग्न मूर्त्या सुद्धा दिसतात. अंजनेरी किल्ला हा फक्त डोंगर नाही तर धर्म, इतिहास आणि पराक्रम.